त्र्यंबकेश्वरचं उत्तर महाद्वार आणि आपण आता आतमध्ये. आता इथे पुन्हा तिकीट चेक केली जातील. पुन्हा तिकीट चेक केल्यानंतर तुम्ही इथून जाऊ शकता आहात. महत्त्वाचं असं आहे की पूर्वी इथून तुम्हाला तो प्रवेश असायचा, ते प्रवेश आता इथून बंद केलेला आहे आणि तिकडे प्रवेश आपल्याला करावा लागतो. आणि मग आता इकडून बाहेर निघाल्यानंतर ज्यावेळेस मी आता सांगत होतो की पूर्वी असं होतं की इथून थेट VIP passes तुम्हाला दिले जायचे आणि तुम्ही इथून प्रवेश करायचात. तर हे जे आहे तर हे उत्तर महाद्वार जे आहे म्हणजे उत्तर महाद्वारावर तुम्हाला किंवा उत्तर महाद्वारातून तुम्हाला प्रवेश करता येतो आणि इथे काय केलं जातं, तुम्हाला पुढे सोडलं जात आहे. म्हणजे कदाचित मी असा विचार करतोय की जर आपण इथे आलो असतो डायरेक्टली, हां नाही नाही नाही, इथे पोलीस आहे बरोबर, की जर समजा असं वाटलंच तुम्हाला की इथून तुम्ही येऊ शकतात तर इथे पोलीस आहेत, तर इथून तुम्हाला येता येत नाही. आणि हे आहे त्र्यंबकेश्वरचं उत्तर महाद्वार आणि आपण आता आतमध्ये. आता इथे पुन्हा तिकीट चेक केली जातील. पुन्हा तिकीट चेक केल्यानंतर तुम्ही इथून जाऊ शकता आहात. महत्त्वाचं असं आहे की पूर्वी इथून तुम्हाला तो प्रवेश असायचा, ते प्रवेश आता इथून बंद केलेला आहे आणि तिकडे प्रवेश आपल्याला करावा लागतो आणि मग आपण येतो उत्तर महाद्वारातून. आणि एक महत्त्वाचं असं आहे की एक गोष्ट तुम्हाला इथे दाखवतो की या महाद्वाराकडे आलात तर इथे काही मोडी लिपीमध्ये काही लेखन तुम्हाला इथे दिसून येऊ शकते, जे बघा ते अत्यंत प्राचीन काळातलं हे जे काही आहे ते तुम्हाला दिसतं इथे. तर आता हे स्कॅन झालेलं आहे. स्कॅन झाल्यानंतर आम्ही हे बघा इथे बारकोड स्कॅनर आहे. कदाचित कोणी असं केलं की चला अशाच प्रकारची कॉपी काढूया, प्रिंटआउट करूया आणि आपण येऊयात, तर ते शक्य होत नाही. आणि हे इकडे आहे ब्रह्मगिरी आणि हे महाद्वार जे आहे उत्तर महाद्वार ज्याला म्हटलं जातं त्र्यंबकेश्वरमधलं अत्यंत सुंदर असं महाद्वार आहे. आणि आपल्या समोर दिसतंय हे आहे त्र्यंबकेश्वरचं मुख्य मंदिर. आणि हे बघा, हो पाणी, चला तर आता आपण पुढे चाललोय. तो काय म्हणतो माहिती का, गोदावरीच्या उगमस्थानाचं पाणी आणि तिथं सटकला.
तर आता इथे एक महत्त्वाची गोष्ट काय माहिती का, बसण्याची व्यवस्था आहे. म्हणजे खूपदा काय होतं, आपण थकून किंवा मोठी रांग आहे ही, आणि या रांगेतलं हे एक वैशिष्ट्य मला खरंच खूप आवडलं की इथे बसायची जागा केलेली आहे, त्यामुळे आपण इथे बसू शकता आहात. तर तुम्ही बसा सर, मी ब्लॉक करतो थोडंसं. तर बघू शकता तिथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आणि रांगही पटा थोडंसं लवकर चालेल, म्हणजे जास्त असं वेळ लागत नाही आहे इथे की असं वाटत असेल की इथे हां.
ते बाळा ते परत मागतील पुढे गेल्यावर.
तर याच्यात एक लक्षात आलं असेल आपल्याला QR code scan केला जातो, त्यामुळे कदाचित कुणाला असं वाटत असेल की आपण एखादं डुप्लिकेट करूयात, तर हा QR code scan केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाऊ दिलं जात नाही. आणि ही लोकांची गर्दी. आणि ही एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला तेच म्हटलं की बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
आम्ही ते पुढे होतो हे स्कॅन.
जावा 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 जावा. आणि असं काही जास्त थांबलेले लोक नाही आहेत, म्हणजे इथे जर विचार केला इथे आणि ही रांग थांबलेली आहे तर लगेच पुढची रांग लगेच सुरू झालेली आहेत आणि आतमध्ये सुद्धा बरीचशी लोकं जात आहेत. त्याच्यामुळे जर दर्शनासाठी जर येत असो तर शक्यतो आपण काय करायचं की जे VIP passes आहेत तर ते VIP pass घेऊन जर आला तर तुम्ही लवकरात लवकर आतमध्ये पोहोचू शकता. पलीकडचे जे आहेत त्या 3 लेअरच्या ज्या रांगा आहेत म्हणजे त्या कमीत कमी तुमची इच्छा असेल तर तुम्ही जावा, आता काय करणार आपण तरी.
कोणीतरी आत्तेल त्यांचे पहिला.
आत्ता सध्याला मी आहे रांगेत उभा. खरं तर 200 रुपयाचा पास घ्यायचा, पास कुठे दाखवा पास. आता सध्याला आम्ही 200 रुपयाचा पास काढलेला आहे आणि पास काढल्यानंतर ज्यावेळेस एक लक्षात येते की थोडंसं कमीत कमी एक 5 तासाचा जो अंतर आहे तो आपल्याला कमी होऊ शकतोय. ही माझ्याकडे पासची यादी बघू शकतात, ज्याच्यात मी 6 पास काढले होते, पर पर्सन 200 रुपये आहेत. आणि चांगली गोष्ट आहे, समजा कदाचित ज्यांना घाई असेल कदाचित तो एक प्रकार चांगला आहे की आपल्याला इथे या पासच्या आधारे देणगी पास म्हणता येईल. काय आहे, देणगी पास आहे ना, देणगी पास आहे. तर माझ्यासोबत आहे दिनेश सर, या शुभांगी मॅडम, कविता मॅडम आणि मावशी आहेत. आणि आम्ही निघालो आता सध्या दर्शनाला.
एक चांगली सुविधा काय केलेली माहिती का, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, बसण्यासाठी व्यवस्था चांगली केलेली आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही VIP pass ज्यावेळेस घेता त्यावेळेस त्याचा एक फायदा असा होतो की तुम्ही लवकर पोहोचू शकतात. म्हणजे मला वाटतं आम्ही बरंचसं क्रॉस केलं आहे. आणि जे 3 लेअर असतात, ज्यावेळेस तुम्ही नॉर्मल विदाऊट पास येतात त्यावेळेस तुम्हाला 3 लेअर असतात. ते 3 लेअर जे आहेत, म्हणजे समजा हा एक प्रकार आहे. असे जे बॉक्स आहेत, तर पलीकडच्या साईडला एक बॉक्स आहे, त्या साईडला आम्ही तिथून आलेलो आहे. आणि तिथून आल्यानंतर पलीकडच्या साईडने तिकडचे जे भाग दिसतोय तिकडचं तिथून तुम्हाला यावं लागतं. ठीक आहे. रविवार असल्याने गर्दी खूप आहे, पण ज्यावेळेस आपण पास काढतो, पास काढल्यानंतर आपल्याला लवकर तिकडे पोहोचता येतं, एक अंदाज आहे. आणि हे बघू शकतात की समोर ते मंदिर आहे आपल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, इथलं हे दृश्य आता तुम्ही बघू शकतात की ही जी आहे ना विदाऊट पास जी आहे ते तिकडच्या तिथून यायचं आणि त्या 2 ते 3 लेअर आहेत आणि 3 लेअर कंप्लीट केल्यानंतर आणि पुढे ज्यावेळेस ते तिथे दिसून येऊ शकते, तशा पद्धतीने तुम्हाला तिकडे जायचं आहे. पण ही जी रांग येते ती ही फक्त एंट्री केल्यावर लगेच या काहीतरी एक 7 ते 8 रांग, म्हणजे एक मला वाटतं आहे 1 2 3 4 5 6 7, 7 रांगा आहेत. त्या 7 रांगा जर रांगा कंप्लीट झाल्याबरोबर तुम्हाला थेट मंदिराच्या जे काही जो प्रवेशद्वार आहे तिथे आपल्याला जाता येते. सुंदर वातावरण आहे, लोकांची गर्दीही खूप आहे. रविवार असल्या कारणानं प्रचंड गर्दी आहे तशी बघितली तर. खरं तर ही गर्दी कायमच असते. आतमध्ये पूजा सुरू आहे आणि त्र्यंबकेश्वरमधील जे आतलं दृश्य आहे, मंदिराच्या गाभाऱ्यातलं दृश्य जे सध्याला पूजा सुरू आहे. मला वाटतं आम्ही आरतीच्या पूर्वी जर पोहोचलो तर कदाचित आमचं दर्शन होऊ शकतं आहे. आरतीच्या पूर्वी जर नाही पोहोचलो तर कदाचित आम्हाला वेळ लागण्याची शक्यता आहे. हे आहे त्र्यंबकेश्वरचं प्रसिद्ध असं मंदिर. हा, डायरेक्ट सरळ VIP. हा.